नमस्कार, आपल्या सगळ्यांचे Social maharastra news चॅनलमध्ये हार्दिक स्वागत. चला वळूया तर एका नवीन बातमीकडे. आजची बातमी. शिरपूर येथे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण अंतर्गत लाभार्थ्यांना घरकुलांच्या चावी वाटपाचा कार्यक्रम आमदार काशीराम पावरा यांच्या हस्ते संपन्न झाला. यावेळी महाआवास अभियानांतर्गत यशस्वीरित्या घरकुलांचे काम पूर्ण करणाऱ्या लाभार्थ्यांचे तसेच या अभियान अंतर्गत उत्कृष्ट काम करणाऱ्या ग्रामपंचायत अधिकारी आणि गृहनिर्माण अभियंत्यांचे मान्यवरांच्या हस्ते सत्कार करण्यात आला.
कार्यक्रम ठेवलेला आहे ते सन्मान्य लाभार्थी, आमचे ग्रामीण गृहनिर्माण अभियंता, ग्रामपंचायत अधिकारी, आमचे विस्तार अधिकारी, आजचा प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण लाभार्थी मेळावा व महा आवास अभियान राज्यस्तरीय पुरस्कार वितरण समारंभ हा केंद्रीय ग्रामविकास मंत्री आदरणीय शिवराजसिंग चौहान साहेब यांच्या अध्यक्षतेखाली शुभ हस्ते आणि माननीय या महाराष्ट्राचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब यांच्या अध्यक्षतेखाली या कार्यक्रमाला उपस्थित राज्यस्तरावर आदरणीय दोन्ही उपमुख्यमंत्री महोदय, या कार्यक्रमाचे आपल्या राज्याचे ग्रामविकास मंत्री, राज्याचे ग्रामविकास राज्यमंत्री महोदय यांच्या उपस्थित मंगळवार दिनांक 3 जून 2025 रोजी दुपारी 4 वाजता होणारा कार्यक्रम, या कार्यक्रमासाठी आपण सर्व उपस्थित राहिलात. त्यामुळे मी प्रशासनाच्या वतीने, शासनाच्या वतीने आपलं स्वागत करतो, आपलं अभिनंदन करतो की या सुवर्ण महोत्सवी, या सुवर्णक्षणी आपण इथं उपस्थित राहिलात आणि या सुवर्णक्षणाचे आपण साक्षीदार होतात. हा कार्यक्रमाचा घाट घालण्याचा उपयोग विशेष हेतू एवढ्यासाठीच की आपल्या माध्यमातून हा ग्रामीण भागामध्ये संदेश जावा की ज्यांना आवश्यक आहे अशा गरजू लाभार्थ्यांनी आपलं घरकुल विहित मुदतीत पूर्ण करावे, त्याचा लाभ घ्यावा आणि सर्वांनीच पात्र असलेल्या लाभार्थ्यांना घरकुल मिळावं हा शासनाचा उद्देश हा सर्वांपर्यंत पोहोचावा म्हणून प्रातिनिधिक स्वरूपात आपल्याला इथं बोलवलेलं गेलंय. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्याला पुरस्कार केलेला आहे. प्रातिनिधिक स्वरूपामध्ये आपल्याला घरकुलाची चावी इथे प्रदान केली जाईल माननीय महोदयांच्या हस्ते. तर हा मेसेज शासनाचे दूत म्हणून, शासनाचे लाभार्थी म्हणून, शासनाचे स्वयंसेवक म्हणून आपण ग्रामीण भागापर्यंत पोहोचवावा ही मी इथे नम्र विनंती करतो आणि माझे प्रस्ताविक इथेच थांबवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
बातमी आवडल्यास चॅनलला लाईक व सबस्क्राईब करा व दररोज अशा नवनवीन बातम्या पाहण्यासाठी चॅनलला फॉलो करा. धन्यवाद.